आता काय माहिती आहे का, त्याच्यामध्ये आमचे पूर्वाश्रमीचे नेते प्रचंड अभ्यास त्यांनी केलेला आहे, त्यामुळे तेव्हा आम्ही काहीच बोलू शकत नव्हतो, आमचं काही मत असलं तरी सुद्धा. दुसरं, त्याच्यामध्ये अधिक कायदेतज्ञ आहेत, ते कायदेतज्ञ कोर्टात जातात, भिंत बांधायला ते परवानगी नाकारतात, ती थांबवून टाकतात आणि नंतर परत ते राजकारण्यांवरतीच टीका करतात. त्यामुळे आम्ही एक सामान्य कार्यकर्ते आहोत म्हटल्यावरती या सगळ्या परिस्थितीच्या मध्ये तज्ज्ञांचं मत घ्या, मी तेव्हाही मांडलं होतं, तज्ज्ञांचं मत घ्या. आता सुद्धा रिव्हर हे पण नदीमध्ये काहीच बांधायचं नाही याचा अर्थ अडथळा नदीच्या प्रवाहाला होता कामा नये हे बरोबर आहे, परंतु नदीचं सुशोभीकरणही करायचं नाही, नदीमध्ये कुठे पानं फुलं लावून सुद्धा पर्यावरण करायचं नाही, सांभाळायचं नाही, हे कुठेतरी मला एक आडमुठेपणा दिसतोय. आणि या दृष्टीने मी असं म्हणेन की जे स्वतः तज्ज्ञ लोक आहेत असं म्हणतायत तर ते आणखीन ग्रीन ट्रायब्युनल यांनी Pune शहराच्या संदर्भात नदी विकास आराखड्यावरती ओपनली चर्चा करावी असं मला वाटतं. आणि प्रशासक इथे असल्यामुळे त्यावरती जनतेला सुद्धा हे कळावं की नक्की काय केलं जाणार आहे. माईकवरून अलर्ट करणारी सिस्टीम खरंच किती कार्यरत आहे याच्याबद्दल बरीच मी तपशीलवार चर्चा केली. आणि त्याच्यात काल रात्री जेव्हा पाणी सोडलं जाणार होतं त्यावेळेला माईक RTOकडून आणि महानगरपालिकेकडून त्यांची सेंटर्स आहेत तिथून त्यांनी ती अनाऊन्समेंट केल्याचं सांगितलं. पण मी त्यांना म्हटलं की तुमची सेंटर्स कुठून अनाऊन्समेंट करतायत हे गुगलवर तुम्ही टाका, जेणेकरून लोकांना माहिती व्हायचं असेल तर ते तिथल्या लोकांना अलर्ट करतील की तुमच्या भागामध्ये अशा पद्धतीने धोकादायक परिस्थिती आहे. कारण तिथल्या माणसाने ऐकलं नाही तरी पुणेकरांना हे कळेल की 10 ठिकाणी अलर्ट आहे किंवा 25 ठिकाणी. आता सगळीकडे घबराट पसरते की आता Pune बुडाले आणि पानशेत सारखी पुनरावृत्ती होणार आहे, अशा पद्धतीने घबराट लोकांमध्ये पसरते. म्हणजे व्याप्ती किती आहे त्या सगळ्या पाणी जाण्याच्या संदर्भात. त्याचबरोबर जलसंपदा विभागालाही मी बरेच प्रश्न विचारले की किती तुम्ही विसर्ग केला तर किती प्रमाणात पाणी वाढतं याचं तुमच्याकडे काहीतरी निरीक्षण आतापर्यंतची असले पाहिजे.